नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेली आहे, तिथं सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती जर आमच्याकडून करून घ्यायची असेल ते सुद्धा रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत. सर्व तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन हे करू शकता. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण. थंबनेलवर बघितलंच असेल तुम्ही, एन टी एची काल अँसर की आलेली आहे. एन टी एच्या अँसर कीनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकीचे जे काही अँसर की आहे, जी काही ओ एम आर शीट आलेली आहे, हे चुकीच्या पद्धतीने मार्क चेक केलेले आहेत. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे कालपासून सतत कॉल येत आहेत की सर आमचा एवढा स्कोर आला, सर आमचा स्कोर आधी जास्त होता, आता स्कोर कमी यायला लागला, असं कसं होऊ शकते, काय याच्यात प्रॉब्लेमॅटिक आहे. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना एवढं माहिती नाही की एक जर क्वेश्चन तुमचा रॉंग होत असेल तर त्याचे मार्क किती मायनस व्हायला पाहिजे, बरोबर आहे. एक जर क्वेश्चन तुमचा रॉंग होत असेल, जर आता तुम्ही दहा क्वेश्चन तुम्ही चेक कुठल्या पद्धतीने विद्यार्थी केले, फर्स्ट सेकंड थर्ड फायनल, जर आता तुम्ही सर्व जर सॉल्व्ह केले असतील, बरोबर आहे, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम फिफ्टी पर्सेंट सॉल्व्ह केले, फिफ्टी पर्सेंट पेपर सोडलेला आहे ओ एम आर शीट, बरोबर आहे. तर त्यामध्ये स्टार्टपासून एका क्वेश्चनला चार मार्क्स दिलेले आहेत, बरोबर आहे, हे विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेले आहेत चार मार्क्स. पण जर एक क्वेश्चन रॉंग झाला तर त्याचे मार्क्स किती कट केले विद्यार्थ्यांनी, तर काही विद्यार्थ्यांनी एका क्वेश्चनचे पार मार्क पाच मार्क्स लेस केलेले, तर काही विद्यार्थ्यांनी एका क्वेश्चनचे चार मार्क्स रॉंग केलेले आहेत. तर हे जे तुम्ही पेपर तुमचा जो हे केला, चेक केला, ही पद्धत तुमची एकदम चुकीची आहे आणि रॉंग आहे, असं नाही. त्यामध्ये तुम्हाला एक जर क्वेश्चन तुमचा रॉंग येत असेल तर तुमचा आता दहा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केलेले असतील फॉर एक्झाम्पल, आणि त्यातले जर तुम्ही पाच रॉंग केले असतील तर तुम्ही चार पंच वीस, एका मार्काला चार कट करू शकत नाही. तुम्हाला जर एकच मार्क, जर तुमचे दहा क्वेश्चन तुमचे तुम्ही अटेम्प्ट केले असतील आणि पाच तुमचे रॉंग असतील, पाच राईट असतील, पण पाच जर रॉंग असतील तर त्यातले फक्त पाच मार्क, म्हणजे एका क्वेश्चनला एक मार्क्स रॉंग, फक्त पाच मार्क्स तुम्ही रॉंग करू शकता, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही पेपर आताही O M R sheet check केले नसेल तर चेक करा व्यवस्थित. बरेच विद्यार्थी आणि पालक घाबरून गेलेले आहेत कारण यांनी चुकीच्या पद्धतीने हे आन्सर की आणि O M R sheet check केलेली आहे. तर काय करायचे तुम्हाला, जेवढे तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह केले, जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह केले, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पन्नास क्वेश्चन सॉल्व्ह केले, ओके, तर चारा पंच वीस, बरोबर आहे. आता मॅक्झिमम पन्नास क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील तर तुमचे दोनशे मार्क्स असतील, बरोबर आहे. आता दोनशे मार्क्स जर असतील तुमचे, बरोबर आहे, तर दोनशे जर मार्क्स असतील एका क्वेश्चनला आपण चार मार्क्स देतो, बरोबर आहे.
दोनशे मार्कमध्ये दोनशे मार्काचा जर तुम्ही सॉल्व्ह केला असेल तर त्यामध्ये आता तुमचे रॉंग किती आले, तुमचे समजा थर्टी फाय जर रॉंग आले तर थर्टी फाय त्या दोनशे मार्क्स मधून लेस करा मार्क, दोनशे मार्कामधून पस्तीस मार्क्स हे कमी करा आणि त्याचं जे काही इंटू आहे ते हे दाखवा, म्हणजे तेवढे जे मार्क्स असतील तेवढे तुमचे हे खरे मार्क्स असतील. आता काही विद्यार्थ्यांना सर्व टोटल त्यांचा टोटल जे क्वेश्चन आहे त्यांना सातशे येतात, काही विद्यार्थ्यांना पाचशे येत आहेत, बरोबर आहे. तर पाचशे मधून जेवढा तुमचा स्कोअर येतो ना त्यामध्ये जेवढे रॉंग क्वेश्चन येतात ते प्रत्येक क्वेश्चनला एकच मार्क्स हा रॉंग असतो, एका क्वेश्चनला एक. जर तुमचे पन्नास रॉंग झाले असतील तर पाचशे सहाशे मधून जो काही स्कोअर येतो त्यामधून तेवढेच पन्नास जर गेले तर पन्नासच मायनस करा आणि तुमचा स्कोअर हा परत रीचेक करा. बरेच विद्यार्थी हे एकदम घाबरलेले आहेत आणि व्यवस्थित हे चेक करा. हे तुम्ही एकदम घाबरून चुकीच्या पद्धतीने एन टी एच्या आन्सर की नुसार चेक केलेला आहे. मी जी पद्धत सांगितली या पद्धतीनुसार चेक करा, तुमचा स्कोअर वाढेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांना हा नक्की शेअर करा, ज्यांना जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.